महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गटविकास अधिकारी सुस्त, ग्रामसेविका पाटील यांचा बेजबाबदार प्रणाली, गावकरी त्रस्त. खुलताबाद तालुक्यातील पिंपरी व निरगुडी गावच्या ग्रामसेविका सौ पाटील यांच्या मनमानी कारभाराला गावकरी वैतागले असून याकडे गटविकास अधिकारी सुस्त होऊन बसल्याने ग्रामसेविका बेजबाबदार असल्याचे गावकऱ्यांमध्ये चर्चा आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पिंपरी गावामध्ये गेल्या वर्षापासून सिंचन विहिरींच्या कामे लाभार्थ्यांनी कर्जबाजारी होऊन पूर्ण केलेले असूनही यांची बिले तयार करण्यास टाळाटाळ करत असून कामचुकारपणा करत आहेत. तसेच लाभार्थ्यांना जाणून बुजून त्रास देण्याचे काम सदर ग्रामसेविका करत आहे. त्यांच्या या मनमानी कारभाराला लाभार्थी व गावकरी त्रासले असून तळतळाट देत आहेत. तसेच ग्रामसेविकेची हकालपट्टीबाबत गटविकास अधिकारी यांना लवकरच निवेदन देण्यात येईल असे गावकरी व माजी सरपंच दगडूसिंग मुराडे, मनोज गुलवे लाभार्थ्यांचे म्हणणे आहे. 2022 ते 23 मध्ये सौ पाटील यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून माजी सरपंच पती श्री वसंत मेंगाळ सदस्य व इतर ग्रामपंचायत सदस्यांनी मिळून ग्रामसेविकेची हकालपट्टी करा याबाबत ज्येष्ठ समाजसेवक वसंता शिरसाट गल्हे बोरगावकर यांच्याकडे कामचुकारपणाची व्यथा मांडून त्यांच्यासोबत घेऊन तत्कालीन गटविकास अधिकारी श्री प्रवीण सुरडकर यांच्याकडे तक्रार देण्यास जात असताना ग्रामसेविका पाटील यांनी विनंती केली की तक्रार काही देऊ नका, मी स्वतःहून इथून बदली करून घेत आहे, बदली होईपर्यंत मी सगळे काम व्यवस्थित करेल असे शब्द गटविकास अधिकारी सुरडकर यांच्या समोर दिला. त्या अनुषंगाने त्यांची तक्रार मागे घेण्यात आली. तक्रार न दिल्याचा फायदा घेऊन आता जास्तच मुजोरी वाढली आहे, कारण सध्याचे गटविकास अधिकारी त्यांच्या शब्दाला सदर ग्रामसेविका जराही किंमत देत नाही. यावरून असे दिसत आहे की गटविकास अधिकाऱ्यांचा त्यांच्यावर वचक नसल्याने दिसून येत आहे. जर त्यांच्यावर वचक असता तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली असती, पण तसे केले नाही. याचाच फायदा घेऊन मनमानी कारभाराचा सपाटा लावून कळसच गाठला आहे. सिंचन विहिरी पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळेल का? नंबर 1 नितीन सुभाष मोरे, पिंपरी गट नंबर 16/1. नंबर 2 राजाराम बंडू मोरे, गट नंबर 69. नंबर 3 बहिणाबाई किरण सिंग बेडवाल, गट नंबर 142 177. या सर्व लाभार्थ्यांनी विहिरीचे काम पूर्ण करूनही अद्यापपर्यंत पूर्ण रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे लाभार्थी मोठ्या अडचणीत सापडला आहे. त्याचप्रमाणे मानसिक त्रासाला, आर्थिक अडचणीला तोंड देत आहेत. या अडचणी कधी सुटतील या चिंतेने लाभार्थी खचून गेले आहेत. गटविकास अधिकारी यांनी जातीने लक्ष घालून त्यांच्या अडचणी दूर कराव्या अशी गावकऱ्यांकडून मागणी होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी आजीनाथ बारगल, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.